शनिवार दिनांक 26 जुलै 2025 रोजी मीरा भाईंदर येथील सम्राट हॉटेलजवळ एक भीषण अपघात घडला. हितेश जोशी आणि त्यांच्या पत्नी वर्षा जोशी हे दोघे आपल्या राहत्या घरी जात असताना भरधाव वेगात असलेल्या डिझेल भरलेल्या ट्रकने त्यांना धडक दिली. या अपघातात वर्षा जोशी गंभीर जखमी झाल्या असून त्यांचा उजवा हात पूर्णपणे निकामी झाला आहे. वैद्यकीय सूत्रांनी सांगितले की त्यांच्या हाताचे पुनर्प्राप्ती होणे अशक्य आहे. अपघात घडल्यानंतर घटनास्थळी तातडीने धाव घेत नागरिक आणि शिवसेना पक्षाचे स्थानिक पदाधिकारी यांनी गंभीर जखमी झालेल्या महिलेला ऑर्बिट हॉस्पिटलमध्ये दाखल केले. सध्या त्यांच्यावर उपचार सुरू असून त्यांच्या प्रकृतीवर डॉक्टर बारकाईने लक्ष ठेवून आहेत. या अपघातामुळे परिसरात एकच खळबळ उडाली असून ट्रक चालकावर कठोर कारवाईची मागणी स्थानिक नागरिकांनी केली आहे. संबंधित ट्रक हा डिझेलने भरलेला असल्याने त्याचा वेग आणि वजन खूप अधिक होते, हे प्राथमिक तपासात स्पष्ट झाले आहे.